हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आपल्याला इथे लागणार आहे लेस आणि मेन जो पीस आपला आहे ब्लाऊज पीस तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि इथे मी पाठीचा भाग घेतलेला आहे कटिंग करून, अस्तरचा पण आणि ब्लाऊज पीसाचा पण. पहिल्यांदा आपल्याला टाकायचे इथे गळा रुंदी, गळा उंची आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे पानगळ्याला डबल लेस कशा पद्धतीने लावतात ती डिझाईन इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे 3 इंच आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच. जर हवा असेल तर डीप गळा 1.5 इंच घ्या किंवा 1.25 इंच घ्या. त्यानंतर पानगळ्याचा आकार देऊन अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. जसा इथं पानगळ्याचा शेप दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण देऊ शकता. प्रत्येक पानगळ्याचे थोडेसे प्रकार वेगवेगळे पण येऊ शकतात. तर इथे बघू शकता मी जो मेन पीस आहे त्याच्यावरती अस्तर अशा पद्धतीने कटिंग करून गळा ओपन करून ठेवलेला आहे. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, मेन ज्या पिन आहेत आपल्याकडे त्या लावून घ्यायच्या आहेत आणि पाव पाव इंचाने आपल्याला शिलाई काम करायचं आहे. जसा आकार आहे त्याच पद्धतीने शिलाई काम करून घेऊ शकता. तर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. इथे बघू शकता पाव पाव इंचाने संपूर्ण जसा आकार आहे आपला, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. पॉईंट जो आहे ते व्यवस्थित तुम्ही तिथं शिलाई काम करू शकता. आणि इथं बघू शकता मी जसं इथं कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या इथे. आणि त्यानंतर आतमध्ये आपल्याला काय करायचे आहे, छोटे छोटे सगळीकडे कट द्यायचे आहेत. शिलाईच्या आतमध्ये कट द्या, जेणेकरून शनी आपल्याला काय होईल की व्यवस्थित आकार भेटेल आणि असं कपडा चुनल्यागत वगैरे वाटणार नाही. तर इथे महत्त्वाचा पॉईंट आपल्याला काढता आले पाहिजे ते व्यवस्थित. तर पॉईंट काढून घेता वेळेस काय करायचं आपल्याला पाव पाव इंचाने इथे आपल्याला दाब द्यायचा आहे, जसा मी इथे देत आहे त्याच पद्धतीने. आणि व्यवस्थित कपडा एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये तुम्ही काय करायचं आहे, कापड व्यवस्थित अस्तरचं बाहेर दिसलं पण नाही पाहिजे आणि आतमध्ये पण गेलं नाही पाहिजे, ते चुनल्यासारखं वगैरे असा प्रकार झाला नाही पाहिजे. त्यासाठी जसं मी इथे खेचत आहे त्याच पद्धतीने तुम्ही खेचू शकता. आणि स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जसं इथे मी करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या, जेणेकरून शनी व्यवस्थित आपल्याला पानगळ्याचा आकार जो आहे मेन पॉईंट तो आपल्याला दिसला पाहिजे. जसं इथे मी करत आहे त्याच पद्धतीने इथे बघू शकता आपला हे आकार कसा एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट आलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला संपूर्ण कापड जे आहे अस्तरचं ते व्यवस्थित ब्लाऊज पिसासोबत एकदम चुनी वगैरे न पडता आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. जसं इथे मी करत आहे त्याच पद्धतीने करू शकता तुम्ही पण. इथे बघू शकता आपल्या आता पूर्ण संपूर्ण इथे जॉईन करून झालेलं आहे. जॉईन करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला राहिलेला जो कापड असतं कडचं ते प्रॉपर कटिंग करून घ्यायचं आहे.
साईडचा जो मेन अस्तरचा कपडा आहे तो तुम्ही फक्त कटिंग करून घ्यायचा आहे. माझं मेन जो अस्तरचा पीस आहे तो कटिंग करून घेऊ नका. इथे बघू शकता स्टेप बाय स्टेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. कट झाल्यानंतर आपल्याला इथले जे पाटीचे टक्स असतात त्या पद्धतीने तुम्ही पण इथे काय करू शकता, टक्स व्यवस्थित हे करायचं आहेत, टाकून घ्यायचे आहेत बॅक साईडला. तर मी इथे पाटीची पट्टी वगैरे लावून हा भाग जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर लेस जसा आकार पानगळा आहे ती पहिल्यांदा लेस आपल्याला काय करायची आहे, जसा आकार आहे त्याच पद्धतीने लावून घ्यायची आहे. इथे मी घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण लावून घ्या स्टेप बाय स्टेपमध्ये, जेणेकरून शनी काय होईल व्यवस्थित ही जी लेस आहे ती आपली दिसेल. लेसला डबल शिलाई घालू शकता तुम्ही. जर लेस लहान असेल तर नाही घातली तरी चालेल डबल, पण शक्यतो डबल शिलाई घातल्यामुळं लेस व्यवस्थित बसते दोन्ही साईडला लेस घातली म्हणजे शिलाई घातल्यामुळं, आणि दिसता वेळेस पण व्यवस्थित दिसतं. तर जसं आकार मी इथे लेसचा लावलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण लावून घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचे, बाहेरची लेस जी आहे इथे तुम्ही 1 इंच 1.25 इंच तुम्हाला जेवढा गॅप हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं ठेवू शकता. 1-1.5 इंच किंवा 1.25 इंच किंवा 1 इंच असा स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जेवढं तुम्हाला ठेवायचं आहे 1 इंच ठेवायचं असेल तर 1-1 इंचावरती असं या पद्धतीने खडूने मार्जिन करून घ्यायचं. आणि खडूने मार्जिन केल्यानंतर इथे बघू शकता मी दुसरी लेस घेतलेली आहे, म्हणजे तीच आहे पण नंतर फिरसे डबल लावून मी घेत आहे. जसा आकार आपला आहे त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. जसा पान आकार आहे पहिला त्याच पद्धतीने, फक्त त्याच्यामध्ये 1-1 इंचाचा आपल्याला काय करायचं आहे, गॅप ठेवायचा आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये हा गॅप ठेवायचा आहे. आणि खरंच ही पानगळ्याची डबल लेसची शिलाई म्हणजे सॉरी पानगळा डबल लेस खूप सुंदर अशा प्रकारे दिसते आणि खूप छान दिसते ही लेस लावल्यानंतर. आणि गळ्याला जास्त मेहनत करावी लागत नाही. मागून बघणाऱ्याला वाटतं की हा मध्ये पॅच लावलेला आहे जॉईन करून शनी, दिसताना खूप सुंदर प्रकारे दिसते. तर तुम्ही पण बघू शकता इथे डबल शिलाई घालायची आपल्याला इथं पण लेसला. आणि इथे आता बघू शकता आपला पानगळा डबल लेस कशा पद्धतीने मी तयार केलेले आहे. तर मी इथे नॉट्स बनवून घेतलेले आहे ऑलरेडी कपड्यापासून आणि लटकन पण कापडाचीच बनवून घेतलेले आहे. तर ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आलेला आहे, तुम्ही जर पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता नॉट्स कशा पद्धतीने काढतात आणि लटकन कशा पद्धतीने बनवतात. तर इथे बघू शकता मी नॉट्स ह्या अडीच अडीच इंचावरती लावलेल्या आहेत गळ्याच्या, त्याच पद्धतीने तुम्ही लावू शकता. आणि इथे बघू शकता फायनल आपला हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही बटणं ठेवू शकता आणि खूप सुंदर अशा प्रकारे गळा झालेला आहे. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला गळा कसा वाटला.